एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी पंढरपुरातील शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून विठ्ठलाची महाआरती एकनाथ शिंदे यांच्यामुळे महायुतीला यश महायुतीने एकनाथ शिंदे लाडकी योजना समोर निवडणूक लढवली महाराष्ट्राच्या शिंदे साहेब यांची पुन्हा एकदा निवड व्हावी यासाठी आम्ही आपले महाराष्ट्राचं रुक्मिणी यांना आज दूध दही दुधाचा अभिषेक करून महाआरती केलेली आहे व विठ्ठलाला साकडं घातलेला आहे ज्या पद्धतीने महाविकास महायुती महायुती जे पक्ष निवडणूक लढवायच्या आधी मान्य एकनाथजी साहेब यांचा चेहरा समोर ठेवून निवडणूक लढवलेली आहे त्यांच्या चेहऱ्याकडं बघून महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणी असतील सर्वांनी भरघोष असं यश महायुतीला दिलेलं आहे त्यामुळं पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी शिंदे साहेब यांना यांची निवड व्हावी हेच आम्ही श्री विठ्ठल रुक्मिणी चरणी साकडं घातलेलं आहे जय महाराष्ट्र